सोळावा काय प्रश्न म्हणते बघा, रोमन संख्या आहेत एक, चार, नऊ, चौदा, पंचवीस आणि या ठिकाणी छत्तीस.
छत्तीस.
तर या ठिकाणी आपण ह्या सगळ्या वर्ग संख्या आहेत. एकचा वर्ग एक आहे, दोनचा वर्ग
वर्ग संख्या क्रमवासी
दोनचा वर्ग चार,
चार आहे, तीनचा वर्ग चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पंचवीस आणि सहाचा वर्ग छत्तीस.
नऊ, सोळा, पंचवीस,
आणि हे चौदा आहे, इथं सोळा पाहिजे, चौदा.
हा, तर बघा या ठिकाणी दहाच्या चौदा आहेत. या ठिकाणी चौदा ही कुणाचा वर्ग नाहीच आहे. या ठिकाणी चारचा वर्ग सोळा राहायला पाहिजे होते, म्हणून हे चुकीचं पद आहे या ठिकाणचं. कळालं का?
हो.
म्हणून पर्याय क्रमांक
पर्याय तीन तीन
तीन हे
तीन हे उत्तर आहे त्याचं. सतरावा प्रश्न काय म्हणते, एकोणचाळीस, सत्तावन्न, शहात्तर, पंच्याण्णव, एकशे चौदा आणि एकशे तेहतीस यातलं चुकीचं पद कोण आहे ते पाहू आपण. आता या ठिकाणी बघा, आपल्याला सांगायची काही गरज नाही, आपल्याला ह्या सगळ्या संख्या एकोणीसच्या पटीतल्या दिसत आहेत.
चपटी
एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाच पंच्याण्णव, एकोणीस सहा एकशे चौदा, एकोणीस सात एकशे तेहतीस.
एकशे तेहतीस तीस
पण ही एकोणचाळीस एकोणीसच्या पटीमध्ये आहे का? नाही, म्हणून एकोणचाळीस हे चुकीचं पद आहे या ठिकाणी.
नाही.
पर्याय क्रमांक चार हे उत्तर आहे.
चार,
अठरावा प्रश्न काय म्हणते पहा, तीन, चार, दहा, बत्तीस, एकशे पंचावन्न आणि नऊशे चोवीस. तर यातलं आपण चुकीचं पद काढू. आता इकडे लक्ष द्या, आपण काय करू, तीनला दोन न गुणूया, तीन दोन्ही सहा, सहा मधून हे दोन न गुणले म्हणून सहा मधून दोन काढले तर चार आले.
सहा,
आता आपण चारला तीन न गुणूया, चार त्रिकम बारा, बारा मधून आपण तीन काढूया, नऊ यायला पाहिजे पण इथं आले नाहीत, दहा आलेत.
बारा, नऊ,
पुन्हा नंतर आपण काय करूया, नऊला चार न गुणूया,
चार गुणिया नऊ चौक छत्तीस, छत्तीस,
नऊ चौक छत्तीस, छत्तीस मधून आपण चार काढले तर पुढची संख्या आपल्याला बत्तीस मिळाली. आता बत्तीस ला पाच न गुणूया, दहा शून्य हात चाला एक, पाच पंधरा एक सोळा, एकशे साठ. एकशे साठ मधून जर आपण पाच काढले तर एकशे पंचावन्न आले.
एकशे पंचावन्न,
एकशे पंचावन्न ला आपण सहा न गुणूया, सहा पंचे तीस ला शून्य हात चाले तीन, तीन तीन तेहतीस ला तीन हात चाले तीन, सहा एक सहा तीन नऊ, नऊशे तीस.
नऊशे तीस,
नऊशे तीस मधून आपण सहा न गुणलं म्हणून सहा काढूया तर नऊशे चोवीस आले.
नऊशे चोवीस,
म्हणजे प्रत्येक ठिकाणी ती ती संख्या पुढची आलेली आहे, पण या ठिकाणी आपण बारा मधून तीन काढल्यानंतर नऊ यायला पाहिजे, पण दहा आले, म्हणून दहा हे चुकीचं पद आहे याच्यामध्ये. पर्याय क्रमांक तीन हे यातलं उत्तर आहे. एकोणीस काम ते शून्य, आठ, चोवीस, साठ, एकशे वीस आणि दोनशे दहा. या ठिकाणी बघा, शून्याचा जर घन केला आपण तर काय येतं, शून्य. शून्यातून शून्य काढले तर शून्य आले.
शून्य,
तर या ठिकाणी आपण काय करणार, दोनचा घन, दोनचा घन किती येते,
आठ,
दोनचा घन आठ.
आठ,
या ठिकाणी तीनचा घन
सत्तावीस,
सत्तावीस, तर सत्तावीस मधून आपण हे तीन वजा केले तर किती आले, चोवीस आले.
चोवीस,
त्याच्यानंतर चारचा घन,
चौसष्ट,
चारचा घन चौसष्ट, चौसष्ट मधून आपण चार काढले तर साठ आले.
चौसष्ट, चार काढले साठ,
पाचचा घन
एकशे पंचवीस,
एकशे पंचवीस, एकशे पंचवीस मधून आपण पाच वजा केले तर एकशे वीस.
एकशे वीस,
त्याच्यानंतर सहाचा घन
दोनशे सोळा. दोनशे सोळा.
सहाचा घन दोनशे सोळा.
सोळा.
दोनशे सोळा मधून सहा वजा केले तर दोनशे दहा यायले.
वजा केली
प्रत्येक ठिकाणी त्याचा त्याचा घन करून त्याच्या घनातून ती संख्या काढल्यानंतर तीच संख्या येत आहे.
घन
तर दोनच्या ठिकाणी दोनचा घन जर केला तर ती पूर्णच संख्या येत आहे, त्यातून वजा करण्याची गरज लागत नाही.
ना
म्हणून या ठिकाणी आठ हे चुकीचं पद आहे.
पद आहे.
कळालं का? क्रमवार संख्यांचा घन केल्यानंतर आणि घनातून ती क्रमवार संख्या वजा केल्यानंतर ती संख्या येत आहे. तर या ठिकाणी आठ हे चुकीचं पद आहे.
आठ हे पद आहे.
तर पर्याय क्रमांक दोन हे या ठिकाणचं उत्तर आहे. विसावा प्रश्न काय म्हणते बघा, एकोणीस, पंचवीस, चाळीस, एकसष्ट, एकोणनव्वद, एकशे चोवीस यातलं चुकीचं पद निवडायचं आहे आपल्याला. आपण ह्यातला फरक आधी काढून घेऊया. एकोणीस मध्ये जर आपण सात मिळवले तर या ठिकाणी काय येतात, सव्वीस.
सव्वीस.
पाहू आपण आधी. हा, सातच्या नंतर आपण ह्या सव्वीस मध्ये आपल्याला किती मिळवावे लागतील?
चौदा.
चौदा.
सातचा जर पटे चौदा गेलो तर चौदा मिळवल्यानंतर चाळीस आले. चाळीस मध्ये जर आपण किती मिळवले, एक एकवीस मिळवले तर एकसष्ट यायला लागले.
एक.
त्याच्यानंतर एकसष्ट मध्ये अठ्ठावीस जर आपण मिळवले तर एकोणनव्वद आले.
अठ्ठावन्न.
त्याच्यानंतर याच्यामध्ये किती मिळवले, नऊ पाच चौदा पस्तीस, म्हणजे पस्तीस मिळवल्यानंतर हे आले.
पस्तीस.
बघा बरं, कोणत्या कशा संख्या मिळवत गेल्यानंतर पुढची पुढची संख्या आली की सात, चौदा,
सातच्या पाड्या.
सातच्या
एकवीस, अठ्ठावीस,
सातच्या पट्टी.
पटीत
म्हणजे सातच्या पटीतल्या संख्या मिळवत गेल्यानंतर पुढची पुढची संख्या आपल्याला मिळालेली
सातच्या पट्टी.
मिळाल
आहे. म्हणून आता इथं सात मध्ये आपण एकोणीस मध्ये सात मिळवल्यानंतर आपल्याकडे सव्वीस यायला पाहिजे होते, पण ते सव्वीस न येता पंचवीस आले, म्हणून हे चुकीचं पद आहे.
सव्वीस आले.
पर्याय क्रमांक एक या ठिकाणी उत्तर आहे. दहा, पंधरा, सव्वीस, पस्तीस, अठ्ठेचाळीस आणि त्रेसष्ट यातलं चुकीचं पद कोणतं आहे पाहू. तर इकडे लक्ष करा, एकशे द्या, इकडे लक्ष द्या आता, की आपण जर दहा मधून एक काढलं
बेरीज वजा.
एक काढला नऊ.
तर नऊ हे तीनचा वर्ग आहे.
वर्ग पंधरा मध्ये
हा, पंधरा मध्ये जर आपण एक मिळवला तर सोळा, तर सोळा हा चारचा वर्ग आहे.
वर्ग आहे.
हा, त्याच्यानंतर आपण या ठिकाणी सव्वीस मधून जर एक काढला तर आपल्याकडे पंचवीस येतात, तर पंचवीस हे पाचचा वर्ग आहे.
एक पंचवीस. पाचचा वर्ग. पा वर्ग.
तर त्यानंतर आपण पस्तीस मध्ये जर आपण एक मिळवला तर छत्तीस, छत्तीस हे सहाचा वर्ग आहे.
छत्तीस. सहाचा वर्ग. सहाचा वर्ग.
त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस मधून एक वजा केला आता तर इथं सत्तेचाळीस यायला लागले, हे कोणाचा वर्ग नाही.
नाही.
त्याच्यानंतर आधीच आपण त्रेसष्ट मध्ये जर एक मिळवला तर
नऊला चौसष्ट.
चौसष्ट.
चौसष्ट हे आठचा
आठचा वर्ग.
वर्ग.
वर्ग आहे.
वर्ग.
बघा बरं, आपण अगोदर वजा केले एक, नंतर अधिक केले, नंतर पुन्हा वजा अधिक वजा अधिक, अशा क्रियेमध्ये जर गेलो तर आपल्याला खालची संख्या ही आपल्याला प्रत्येक संख्येचा म्हणजे क्रमवार संख्येचा वर्ग मिळत आहे.
अधिक वजा अधिक वर्ग संख्या वर्ग
पण या ठिकाणी आपल्याला सातचा वर्ग मिळायला पाहिजे होते एकोणपन्नास, पण आले नाहीत, म्हणून अठ्ठेचाळीस हे चुकीचं पद आहे.
अठ्ठेचाळीस पद आहे.
पर्याय क्रमांक चार हे यातलं उत्तर आहे. तर हा स्वाध्याय सर्वांना समजला का? हा स्वाध्याय परत एकदा तुम्ही करून पहा, म्हणजे सरावाने आपला पूर्ण प्रश्न आपल्याला सोपे सोडवण्यासाठी सोपे जातात.